नमस्कार. आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे हार्दिक स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत, भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत आधीच मिळत असतात का? काय आहे अंतर्ज्ञान आणि अवचेतन मन? तुम्हाला कधी कधी वाटते का की जी घटना तुम्ही बघितली ती आधी घडून गेली आहे, किंवा असेही होत असेल की भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत तुम्हाला आधीच मिळत असतील? आपण एखाद्या गोष्टीचा विचार करतो आणि ती गोष्ट आपल्याला दिसते, परंतु आपण त्याकडे लक्षच देत नाही. आपलं शरीर हे पंचतत्वापासून बनलेलं असतं हे आपल्याला माहीत आहे. त्यातूनच निर्माण झाले आहे हे अवचेतन मन. आता अवचेतन मन हे आपल्यासोबत घडणाऱ्या घटना स्वतःमध्ये सामावून घेतलेले असते. त्यातूनच अंतर्ज्ञान निर्माण होत असते, जे आपल्याला आपल्या भोवताली घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असतात. म्हणूनच अवचेतन मन आणि अंतर्ज्ञान यांच्या संयोजनाने भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत आपल्याला मिळत असतात. आता अंतर्ज्ञान शक्ती ही प्रत्येकामध्ये कमी जास्त असू शकते. आता ह्या ज्या व्हिडिओमध्ये आपण अंतर्ज्ञान शक्ती आणि त्याच्याशीच निगडीत असलेल्या मानवी क्षमतेबद्दल थोडी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण पुढे बघणार आहोत अंतर्ज्ञान आणि भविष्यातील घटनामध्ये काय संबंध आहे. आता अंतर्ज्ञान शक्ती ही आपल्याला सूक्ष्म संकेत ओळखण्यास अनुमती देते, जे भविष्यातील घटनांचा अंदाज आपण लावू शकतात. आता अंतर्ज्ञान शक्ती ही आपल्याला आपल्या अवचेतन मनात प्रवेश करण्यास अनुमती देते, ज्यामध्ये भविष्यातील घटनाबद्दल माहिती असू शकते. अंतर्ज्ञान शक्ती ही एक अशी अलौकिक क्षमता आहे जी भविष्यातील घटनांचा अंदाज लावण्यास आपल्याला अनुमती देत असते. आता पुढे अंतर्ज्ञान शक्ती म्हणजे काय? अंतर्ज्ञान शक्ती म्हणजे आपल्याला मिळणारी एक अशी शक्ती ज्याद्वारे आपण भूतकाळ आणि भविष्यातील घटनांचा अंदाज लावू शकतो आणि या शक्तीमुळे आपल्याला अशा गोष्टी कळतात ज्या आपल्या ज्ञानेंद्रियांना जाणवत नाहीत. परंतु अंतर्ज्ञान शक्तीला अनेकदा सहावे इंद्रिय किंवा अंतर्मन असेही म्हणतात.
दैवी संकेत आणि अंतर्ज्ञान यामधील फरक काय आहे? तर दैवी संकेत हा आणि अंतर्ज्ञान हे दोन्ही आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी मदत करू शकतात. दैवी संकेत पाहूया. परमेश्वराकडून पाठवलेले संदेश हे दैवी संकेत म्हणून मानले जातात. स्वप्ने, अंतर्ज्ञान, चिन्हे आणि लक्षणे आणि घटनांमधून प्रकट होऊ शकतात. समजून घेण्यासाठी अंतर्मुख होणे आणि अंतर्मनावर विश्वास ठेवणे आवश्यक असते. भावना, विचार आणि जीवनातील घटनांवर लक्ष देणे आवश्यक असते. आता अंतर्ज्ञान, आपल्या अंतर्मनातून येणारा आवाज म्हणजे अंतर्ज्ञान. आपल्याला योग्य आणि चुकीचे काय हे सांगते ते अंतर्ज्ञान. विकसित करण्यासाठी ध्यान, योग, प्रार्थना आणि अंतर्मनावर विश्वास ठेवणे आवश्यक असते. शांत आणि एकाग्रतेने ऐकणे म्हणजे आवश्यक असते. दोन्हीचा वापर कसा करावा? दोन्हीकडे लक्ष द्या आणि त्याचा अर्थ काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐका आणि त्यानुसार निर्णय घ्या. दैवी संकेताचे पालन करा आणि त्याद्वारे मार्गदर्शन करा.